निघालो आहोत तळे.
दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो.
लसूण शंभर रुपये किलो.
इथे बघा तीस रुपये, वीस रुपये कोबी तीस, फ्लावर अडतीस, हे पस्तीस अडतीस, हा शंभर रुपये. मी कुठचे?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर.
काय सगळे
कोल्हापूर इथे आलो. तो तांबूस आहे का राजा? नमस्कार मित्रांनो, मी Jayant Sarang आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज चाललो आहे गुरुवारच्या बाजाराला. तळेबाजारचा बाजार असतो आमचा, टेंबोली तळेबाजारचा. तर तिकडेच चाललो आहे, बाजार दाखवीन काय काय तुम्हाला बघायला भेटेल ते बघा आणि व्हिडिओसोबत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला, फायनली आम्ही निघालेलो आहोत. शाळेच्या इथे आमची पार्किंग असते, म्हणजे टेंबोली हायस्कूलच्या इथे. तर आता आम्ही निघालो आहोत तळेबाजारला जायला. चला बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओचा आनंद घेत. तळेबाजारचा बाजार मग आता किती भरलेला तो बघायला भेटेल. माझ्यासोबत काका, भाऊ काका आहे, बापू काका आहे, सिद्धू आहे, राजा आहे, पुढे चाललेत. अजून दोन माणसं आहेत, पहिलेच गेलेत आठच्या गाडीने. त्यांचं सामान आता तिकीट ठेवायला लागेल, तांदूळ बिंदूळ सगळे घेतलेले आहेत. आता बघा अजून काय काय बघायला भेटतं आपल्याला. चला बघत राहा. आईचे कवर आहेत ना हे, भारी रे. पहिले कधी दिसले ना मला. मस्त आहेत फळं ना. कशी आहे ती फळं? कशी आहेत?
दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो. कसे आहेत कांदे? कसे आहेत?
शंभरला पाच किलो.
लसूण
लसूण शंभर रुपये किलो.
इकडे कपड्यांचे पण दुकान आहे तिकडे. हे बघा, आपला जसा कांजोरला सोमवारचा बाजार असतो तसंच आहे, सेम आहे. बघा फळं. एस टी स्टँड आहे, एस टी स्टँड आहे आपलं तळे बाजारचं. माणसं उभी आहेत सगळे. तो मुंबईला जायचा रस्ता आहे, kankavli देवगड वगैरे, kankavli वगैरे, malvan. एस टी आली, लालपरी आली. इथे रिक्षा स्टँड आहे, तोच बटर आहे इथे बघा. चकल्या विकल्या सगळ्या, तुकडा चकली वगैरे सगळं. फळं. आपले मेंबर भेटलेले आहेत, सतीश काका आणि आजोबा भेटलेत. पारकर कोल्ड्रिंक्स आहे बघा, सगळं स्नॅक्स वगैरे सगळं मिळतं इकडे. नाश्ता विष्टा करायला भेटतो. पूर्ण बाजार फिरतो. भाजी बघा, भाजी मेथीची वगैरे आहेत सगळे, मके बिके, पालेभाज्या आहेत वगैरे सगळे इथे, कांदा बटाटे वगैरे सगळं. बघा भाजी, भाजी बघा, भाजी किती कांदा बटाटे सगळे डबल टिबल बसलेले आहेत ना. भाज्यांचे प्रकार
भाज्यांची भरपूर दुकानं असतात.
भरपूर दुकान आहेत बघा. फ्लावर बघा, कोबी बिबी सगळं आहे, गाजर, भेंडी भेंडी गाजर, कारले बिरले सगळं. आणि आज गर्दी कमी दिसते कारण की सात दिवसाचे गणपती बसून माणसं सगळी निघून गेली मुंबईला, त्याच्यामुळे गर्दी कमी दिसते.
काही तुरळक गर्दी आहे.
नाही तर मग गर्दी बघायला नको. हे बघा परत भाज्यांचे दिसायला लागले, फ्लावर कोबी बिबी सगळं.
तीस पस्तीस.
तीस पस्तीस.
ते सुकी मच्छी पण आहे बघा, जवले विले आहेत.
सोडे, बोंबील,
हम्म. सगळी सुकी मच्छी आहे इथे.
ताज्या माशांचा market चालू.
भाज्यांचे प्रकार जास्त, कारण की गुरुवारचं म्हटल्यावर भाजी जास्त भेटते. पण आतल्या भागात जाऊया, इथे जे मच्छी विच्छी बसलेले असतात.
नको नको.
काय
बांगडे
ही कसे आहेत ते?
दोनशे रुपये वाटा.
एका साईडला मच्छी आणि एका साईडला भाजी, भारी कॉम्बिनेशन आहे. शिंगडा सगळे हे आहेत रे.
कोणता?
भाजी याच्याकडे गर्दी जास्त असते, त्यामुळे इकडे जास्त जरा थोडा रेट कमी असतो भाजीचा. मस्त ताजी ताजी भाजी आहे. बांगडे दोनशे रुपये, दोनशेचा वाटा आहे ना.
दोनशे रुपये, दोनशे रुपये सात.
ते मित्रांनो मस्त कडधान्याचे प्रकार आहेत इकडे बघा, तुम्हाला बघायला भेटतील. तुरडा मुगडा वगैरे सगळे आहेत. मित्रांनो हे बघा, इथे मसाल्याचे प्रकार आहेत सगळे, मिरी बिरी, काळी मिरी. कसे आहे ते प्रत्येक पाकिट आहे? तीस रुपये, वीस रुपये. तुम्ही कुठचे आहेत? nandgav. अरे एवढं लांबून ट्रॅव्हल. तर मित्रांनो आपण आता पारकर मेडिकलमध्ये जात आहोत, आपल्या गोळ्या घ्यायच्या आहेत, त्यासाठी आपण मेडिकलमध्ये जात आहोत. फ्लावर कशी? फ्लावर फ्लावर कोबी तीस, फ्लावर राजा आपलं हे पारकर हे रामकिराणा आहे, तिकडे आपण तांदूळ घ्यायला जात आहोत.
ऐंशी वाला जाऊन जास्त. पस्तीस आणि अडतीस.
पस्तीस पस्तीस आणि अडतीस, हे पस्तीस आणि अडतीस असते.
हे पस्तीस ते अडतीस.
मित्रांनो बघा असं ट्रॅफिक जाम होतो आणि काय बाजाराचा रस्ता असल्यामुळे बाहेर बाहेरच्या गाड्या येतात ना, पब्लिक असली की मग गाडी साईडला वगैरे लावतात आणि मग ट्रॅफिक जाम होतो. तो तांबूस आहे काय राजा? हा
तांबूस.
ते तांबू तांबूसा कसा विचार?
आठशे रुपये.
आठशे काय शेंगटे
तीनशे रुपये असा चारशे रुपये.
काल आपण ते घेऊन गेलो ते ना, हे घेऊन गेलो ना काल मेच त्या दिवशी
चारशे शंभर रुपये मासे घेऊन जातो तरी पण शंभर रुपये कमी करत नाही. काय
काकाने घेतली शेतका. शेळ्याचा घर कसा?
चारशे रुपये, चारशे.
किती?
हे खवळून टाक ना.
हा एक फक्त, फक्त एक, फक्त एक, चार चार.
नाही रे, चार चार चार.
काकाने एकदा शेळ्याचं घर पण घेतलं, चारशेला चार. मिरच्या कसे दिलास?
हा हॅलो.
चिबूड कसं यो ना ऐंशी रुपये, ऐंशी रुपये चिबूड.
अरे काराट नाही ना?
काराट
नाही म्हणजे आम्ही गावातले म्हणून सांगतो, नाही तर तू म्हणजे मुंबई सुनी ते तिकडे नाही मोठे उषा बोलतो.
कसे आहेत तवशे?
हा एक
हा शंभर रुपये.
ती तोशेच की चिबुड?
चिबूड कसो? हा शंभर रुपये.
नाही तोशे तोशाच्या बाजू गेला म्हणून तोशी नाही ना.
बापरे, शंभर रुपये. चला फायनली काकाने चिबूड घेतलाय. कितीला घेतलास? शंभरला. कसं आहे, कसं आहे चिबूड? आहे दीडशे.
दीडशे रुपये.
साईज वाढले दीडशे.
चारशे रुपये होता
कसे आहेत चिबूड? कसे आहेत? हा कसे आहेत चिबूड?
चिबुड कुठलं पाहिजे?
तयार आहे काय?
नाही तयार दो तीन आहेत, एक दोन तीन चार तयार आहे.
कसे आहेत ते?
हे दीडशे रुपये.
दीडशे. दीडशे रुपये चिबूड.
ते तुला तयार पाहिजे, खायचं आहे ताबडतोब.
हा खायचं आम्ही कोल्हापूर करे सगळे हो.
कुठचे आहे तुम्ही? तुम्ही कुठचे? कोल्हापूर. कोल्हापूर इथे आलात? अरे पडवळ कशी?
पडवळ श- प- शंभरला किलो.
शंभरला तीन. बरे आहेत, मोठे आहेत पण हे.
तुम्हाला काय पाहिजे? पिका पाहिजे? ते पिका घे रे मग.
बरे आहेत, शंभरला तीन.
एक दोन मिनिट
चला एक पिका घेतला आणि एक कच्चा घेतला. चला दोन घेतले, दोन चिबूड घेतले, एक कच्चा आणि एक पिका.
दोनशे नाही येणार. नाही नाही माझे खरेदी अहो ते नाही नाही अडीचशे हो दीडशे
दीडशे रुपये.
द्या हो अभि.
त्या याच्या ते नाही त्याचं दीडशे धरले. अहो ऐका तरी त्या
चला राजाने घेतले पडवळ. हे हो ब, हे हो ब, हे हो ब, हे बघ कपिल सारंग बाजारात
बाजार चालू आहे,
रिक्षे नेलो.
सिद्धी सिद्धिविनायकचे ट्रस्टी
चालू बस मधले.
सचिन सचिन कोसम पण भेटले आपल्याला. ओ सचिन कोसम, काय बाबा काय कशा आहात? बऱ्या आहात ना? सगळं झालं बाजार बिजार करून? आता काय आता
पास्ताचे मसाले वगैरे भेटतात का बघ.
अरे वा, आज पास्ता.
गाडी इली, हे असं ट्राफिक होतं, हे गाड्या मोठ्या मोठ्या येतात. आता त्यांचं काय नाईला जा एस टी येतात ते. पारकर कोल्ड्रिंक मध्ये आलो आपण. पारकर कोल्ड्रिंक मध्ये आपण बसलेलो आहोत. काकांचे काकांचे काका भेटले पूर्वीचे.
तर काकाने घेतले उसळ आणि मी, राजा, सिद्धूने घेतले साधा डोसा.
आणि आम्ही सोडा घेतलाय. कुठं तू गेला? सोडा घेतलाय, सोडा.
फटाकडे नाही, फ्रीज बघितलं दोन तीनच. कशी आहे मेथी? मेथी कशी मेथी?
मेथी तीस ला पन्नास ला दोन.
बरोबर आहे का ती? चला, मेथी बिथी तीसला एक, पन्नासला दोन होते. नुसत्या भाज्या दिसतात, भाज्या सगळीकडे भाज्या दिसतात, भाज्या. हो पसंत झालो बाजार घेऊन. चाललं आता एकदा झालो आमचा बाजार घेऊन. अरे रिक्षा काय गेली? हो का, रिक्षा काय गेली?
तुझ्या आतमध्ये लावलं व्हिडिओ कर.
जी प्रसादला भजी घ्यायला इथे आलो होतो आम्ही. ते भाऊ काकाच्या मित्राचं दुकान आहे, भजी वडापाव वगैरे सगळं मिळते इकडे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला बाजार घेऊन झालेला आहे गुरुवारचा गुरुवारचा तळेबाजारचा बाजार. तर हे बघा काका बिका सगळ्या मागे मागे आहेत, राजा सिद्धू आहेत सगळे. हे बघा भाजी बिजी सगळे घेऊन. तर बाजार तर चांगला झाला, गर्दी नव्हती कारण की सात दिवसाचे गणपती पोचून सगळे पब्लिक आपली मुंबईला निघून गेली, त्याच्यामुळे जास्त माणसं वगैरे भेटली नाही, त्यामुळे गर्दी पण दिसली नाही. नाही तर गर्दी खूप असते. तर बघ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ येत राहतील. तुम्ही बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.